नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ हे आपला जे बोलतोय ते एंड झाल्यावर बरोबर पुढचा व्हिडिओ हा जनरल गटाचा असणार आहे, पिंपळगावचा कालचा. तर 15,000चं मैदान होतं आणि आपण काल गेलतो आणि पहिल्यांदा म्हणजे एकसंब्यानंतर आपण पहिल्यांदा डांबरीवर शूटिंग करायला गेलतो, कमिटीनं बोलवलेलं. तर काल त्यांनी एवढं करेक्ट मैदान पार पडले, त्यासाठी मला आवर्जून व्हिडिओ करावा वाटला, कारण त्यांचं कष्ट तेवढं होतं. त्यांनी 15,000चं मैदान असून त्यांनी एवढं करेक्ट केलं डांबरीला असून सकट की बाबा गाडीवरनं जरी बॅटरी केली तर ती डायरेक्ट गाडी कॅन्सल केली. आपल्या व्हिडिओत त्यांनी दिसल्यावर गाडी कॅन्सल केली. परत न सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं नियोजन ह्यांनी पंच कमिटीची जी पोरं होती ती सगळी तरुण आपली एक 20-22 वर्षाची सगळी पोरं होती आणि एवढं परफेक्ट नियोजन पार पडलं. त्यांना जाणीव असून की बाबा आपल्याला पण बाहेरच्या गावात जायचं आहे, ही जाणीव असून सगळं तिने डायरेक्ट गाडीवानला, मागचा गाडीवान असू दे आणि पुढचा गाडीवान असू दे, तिने डायरेक्ट काठीचा प्रसादच दिला. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विशेष कौतुक म्हणजे आत्ता पण कसं गाडीवान बॅटरी करू शकत नाहीत बैलगाडीमध्ये, ती करेक्ट पार पडते, पण त्यांनी घोडागाडीवाल्यासनी सकट चाबूक बिना चाबकाचं बसायला लावलं, हे विशेष महत्त्वाचं. तर घोडागाडी सकट एवढी करेक्ट झाली की त्यांनी बॅटरी तर घोडागाडीवाली करतच नाहीत, पण चाबूक सकट त्यांना घेऊन दिलं नाही, हे म्हणजे भारी वाटलं बघून. त्यामुळे मला ते एवढ्या लांब जाऊन कमीत कमी 100-125 किलोमीटर जाऊन हे मैदान शूटिंग केल्याचा एक वेगळाच आनंद मिळाला. त्याबद्दल मी कमिटीचं पण आभार मानतो की तुम्ही एवढं करेक्ट मैदान पार पडलं आणि त्यांचा आदर्श घेऊन इतरांनी पण मैदान एवढं करेक्ट पार पाडावं, तर त्याबद्दल आभार आहे. आणि तसं मित्रांनो, संपूर्ण पिंपळगाव ग्रामस्थ आणि जी पंच कमिटी होती त्यांचंही मी आभार मानतो की एवढं मैदान म्हणजे त्या भागात मैदान एवढं करेक्ट पार पडलं, तर धन्यवाद. आणि तुम्ही आता पुढं बघाच, आपण स्पेशली घोडागाडीचं कधी जास्त टाकत नाही, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण आवर्जून टाकणार आहे, कारण त्यांनी चाबूक बिना चाबकाचं त्यांनी घोडागाडीवाल्यासनी बसायला लावलेलं. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही नक्कीच बघा व्हिडिओ. आता या शर्यतीमध्ये वाजणारे जे पुढचं सॉन्ग आहे ते रेणके बंधू प्रस्तुत आहे, बैलगाडी शर्यती संदर्भात काढलेलं गाणं आहे. तर त्यांच्या विनंतीवरून आपण हे गाणं यामध्ये टाकायला लावले. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की प्रतिक्रिया कळवा.